बातमी आहे अमरावतीमधून. महाराष्ट्रातील अमरावती येथे कोरोनाच्या काळात रुग्णांना अत्यावश्यक ऑक्सिजनची कमतरता भासू नये यासाठी जिल्ह्यातील शासकीय रुग्णालयांच्या आवारात एकूण सोळा ऑक्सिजन प्लांट बसवण्यात आले होते. मात्र गेल्या दोन वर्षांपासून विभागीय संदर्भ सेवा रुग्णालयात एकच प्लांट कार्यरत आहे. त्यामुळे आजही शासकीय रुग्णालयातील रुग्णांना आवश्यक ऑक्सिजन पुरवठा करण्यासाठी दरवर्षी कोट्यवधी रुपये ऑक्सिजन सिलेंडरवरती खर्च केले जातात. अशा स्थितीत ऑक्सिजन प्लांटचा उपयोग काय असा प्रश्न निर्माण होत आहे. कोरोनाच्या दुसऱ्या लाटेत ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे अनेक रुग्णांना आपला जीव गमवावा लागला. यावेळी शासकीय रुग्णालयात ऑक्सिजनची तीव्र टंचाई ही निर्माण झाली आहे. त्यामुळे ऑक्सिजन अभावी रुग्ण दगावू नयेत यासाठी शासन पीएम केअर फंड आणि इतर निधीतून प्रत्येक जिल्ह्यात ऑक्सिजन प्लांट हा उभारण्यात आला आहे. अमरावती जिल्ह्यातही शासकीय रुग्णालयांच्या आवारात सोळा ऑक्सिजन प्लांट बसवण्यात आले. हे सर्व ऑक्सिजन प्लांट दररोज तेरा पूर्णांक छत्तीस मेट्रिक टन ऑक्सिजन तयार करत असतात. Aniruddha Ugale, Zoom on news, Amravati.